रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खूप गोड, तुम्ही कधी न ऐकलेला जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून जगद्गुरु तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला सांगतायत की बाबांनो, नाशिवंत काही गोष्टी पाहू नका तुमच्या डोळ्यांनी. बघायचं असेल ना तर माझ्या भगवंताचं रूप बघा, माझ्या विठ्ठलाचं रूप बघा आणि डोळ्यामध्ये साठवा. किती सुंदर आहे बघा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. बोलायचं असेल ना तर भलतं सलतं काही बोलू नका. ज्ञानेश्वर माऊली सांगतायत बघा हरिपाठामधून, अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसा दयाळ पावे हरी. बाकीच्या किती गोष्टी तुम्ही बोललात तुमच्या वाणीनं, तुमच्या मुखाने, तर त्याच्यामध्ये तुमच्या जीवनाचं सार्थक नाही आहे बाबांनो. भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताचं नाम बोला तुमच्या मुखाने, तर तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. आणि त्याच्या पुढं माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराज जाऊन सांगतायत की बाबांनो, करायचं असेल ना तर माझ्या भगवंताचं भजन जीवापासून मनापासून माझ्या भगवंताचं नामस्मरण करा, नामस्मरण बोला, भजन बोला. त्याचा फायदा माझे जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत की मन आपल्या शरीरामध्ये, मानव शरीरामध्ये भगवंताने पाच ज्ञानेंद्रिय दिलेत, पाच कर्मेंद्रिय आणि अकरावं मन. तर हे दहाही इंद्रिय त्या मनाच्या हातामध्ये आहेत महाराज. मन तुमच्या आमच्या शरीरामध्ये राजा बनून राहिलेला आहे. वासुदेवामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज सांगताय, मनु राजा एक देहपुरी, त्यासी नांदती दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी. सुंदर असं वर्णन आहे त्या वासुदेवाच्या अभंगामध्ये महाराज. असा राजा बनून राहिलेला मन, आपण जरी घरामध्ये असलो ना महाराज, तरी ते मन ना त्रैलोक्य फिरून येतं बरं का महाराज. एवढं चंचल, त्याची चंचलता कमी करायची असली ना तर माझे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात नामस्मरण करा. आपापल्या गुरूंकडून गुरु करा आणि गुरूंकडून नाम घ्या आणि ते नाम अखंड त्या नामाचा जप करा.
तुका म्हणे मन चंचल हाती घेई गुरुची बळ. एवढं चंचल, एवढं चंचल महाराज की आपण घरात बसलेलो असतो परंतु मन त्रैलोक्य फिरून येतं. मगाशी मी सांगितलं ज्ञानेश्वर माऊली ही वर्णन करतात ज्ञानेश्वरीमधून. हे मन कैसे केवडे पाहू जाताना सांपडे, ये रवी राहटवया थोडे त्रैलोक्य यया. आपण घरात असतो परंतु मन पूर्ण त्रैलोक्य पूर्ण विश्व फिरून येतं महाराज. एवढं चंचल. म्हणून तर माझं गोपालकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतायत, बाबा रे झडझडून वाहिला निग, इथे भक्तीची या वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझी. बाबा रे जागा हो आणि खरं तुझं हित कशामध्ये आहे ते बघ. खरं हित तुझ्या माझ्या नामामध्ये आहे, माझ्या भक्तीमध्ये आहे. म्हणून तुझं मन जे चंचल आहे ना ते माझ्या चरणी लीन कर, स्थिर कर. तू मन हे मीची करी, माझी या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एका ते. मग एकदा का भगवंताच्या चरणी भजनामध्ये किंवा भगवंताच्या नामाने मन स्थिर केलं ना महाराज, मग माझे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही ज्या बंधनामध्ये आहात ना संसाराच्या, ज्या संसाराच्या गाठी तुमच्या बांधलेली आहे ना तुमच्याजवळ, त्या संसाराच्या गाठी, बंधनाच्या गाठी तुमच्या आपोआप उकलतील महाराज. आणि तुम्ही सहजपणे माझ्या भगवंताच्या चरणाला तुम्ही मिठी मारू शकता. आणि तुमच्यामध्ये जे षडविकार आहेत ना, काम, क्रोध, लोभ, स्वार्थ, ते सगळे षडविकार पळून जातील. असा गोड भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, येणे सोसे माणा झाले हाव भरी, येणे सोसे माणा झाले हाव भरी, परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मान झाले हाव भरी, येणे सोसे मान झाले हाव भरी. बंधनापासून उकलाल्या गाठी, बंधनापासून उकलाल्या गाठी, देता आली मिठी सावकाशी, देता आली मिठी सावकाशी, येणे सोसे मान झाले हाव भरी, येणे सोसे मान झाले हाव भरी. परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मान झाले हाव भरी, येणे सोसे मान झाले हाव भरी. तुका म्हणे देहा भरिला विठ्ठले, तुका म्हणे देहा भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घरीते, काम क्रोध केले घरीते, येणे सोसे मान झाले हाव भरी, येणे सोसे मान झाले हाव भरी. परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मान झाले हाव भरी, येणे सोसे मान झाले हाव भरी, झाले हाव भरी, झाले हाव भरी. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.